आणि आपली नवारी बघू शकता. हाय मित्रांनो, तुम्ही कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. तुमचं आपल्या सायन्स यूट्यूब चॅनलवरती हर्ष स्वागत आहे. आणि मित्रांनो, काल एडिटिंग करून लेट झोपलो, मला माहिती आहे. तुम्ही ब्लॉग पण बघितला. आणि आता उठलो आपण 11:20 10ला. चला तर आता पटापट आपण आंघोळ वगैरे केली, फ्रेश आलो आणि पटकन आपण पहिले नवऱ्याच्या मांडवात जाऊया नाश्ता करायला, पहिले तिकडे भेटूया आता. चला. आणि कालचा ब्लॉग कसा वाटला, काय वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. होळीचा आपल्या आणि साखरपुड्याचा. चला तर आता पटापट जाऊया तिकडं, तिकडे जाऊन भेटू. मावशी लोक चहा पितात मित्रांनो. तर आता मम्मी पण आहे आणि मामाचा लग्न आहे म्हणून. मावशी, काय बोलशील, मामाचा लगीन आहे? ती काय बोलत नाही, जाऊ दे, चला नंतर भेटू. मित्रांनो, आपण आलो मांडवात, मांडवात बसतो इथं आणि इकडून आपल्याला जायचं आहे. नंतर तुम्हाला सांगतो कुठं जायचं, काय जायचं आहे. सध्या 5-10 मिनटं बसतो, नंतर तुम्हाला लगेच भेटतो. तर मित्रांनो, इकडं आलो तर वरती आम्ही आराम करायला. हे बघा, यांची नदी. आणि इकडं आम्ही आराम करत होतो. चला तर तुम्हाला नंतर भेटू. आशू झोपला अजून, चला नंतर भेटू. मित्रांनो, आम्ही चाललो जेवायला आणि आज हल्दीचा प्रोग्राम आहे, तुम्हाला माहिती आहे. चला तर हल्दीला पण आपलं नाचायचं फुल. आणि अविनाश पण आहे आणि आपल्यासोबत भावेश पण आहे मागं. चला तर आता डायरेक्ट जेवायला भेटू.
दोन बिअर मारल्यात, आता चाललो जेवायला, चला मटण खावाला.
जेवायला. चला जेवायला भेटू.
भावेशचा आमचा पार्टनर, आमचा प्यायला आमचा साथ देणारा.
चला तर जेवायला जाऊया.
चल भाई जेवायला चल.
चला. कोण भात?
हाय सगळे संध्याचे सबस्क्राईब, लाईक, सबस्क्राईब संजयच्या चॅनलवर करावा आहे.
हे जेवायला बसलेत मित्रांनो गावातल्यांचे, आणि आम्ही पण तिकडे बसतोय. तर जेवताना भेटू मित्रांनो. जेवायला आहे चिकन आणि भात, आणि अविनाश पण बसलाय आणि मामा पण आहे, आणि बाकी पनवेलकर आपले सोय करतात आहे, आणि अशू पण आहे. आता जेवतो आणि नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो गवारी खाण्याचा जावं कृष्णामा जेवतोय आणि मेवना दोन बसले त्याच्याबरोबर जेवायला. त्याला यांना जेवून द्या, माझा जेवून झालेला आहे. चला तर नंतर भेटू. चला तर नंतर भेटूया. मित्रांनो डीके ग्रुप आहे ना, KR sorry. हे विषय ना
आमचा गोलू दादा शर्यत जिंकला भिवंडी आमच्या, आमचा बबलू दादा शर्यत जिंकला भिवंडी आमच्या.
ऑपरेटर हे आपले वारकरी.
हीरे से मतलब क्या, मेरा तो यार है हीरा. यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया, यारों ने मेरे वास्ते क्या कुछ नहीं किया.
तर मित्रांनो ही नवरीची मम्मी आहे. मित्रांनो नवरदेवाच्या मांडवात बसले मामाच्या आणि थंडा घेतो इथं योगेश मामाने दिलाय. आणि एक नवरा दोन नवरा. चला तर थंडा पितो आणि तुम्हाला भेटतो नंतर. तर मित्रांनो तुमचा भाऊ रेडी झालाय फायनली, आणि आपला लुक दाखवतो तुम्हाला आता. चला, आणि आशू आपला रेडी झालाय सांगते. अजून आवी पण येतोय खालतं, आणि हा भावेश आणि आपला अतिश आहे ना ते गेले पुढं, तर आम्ही पण चाललोय. चला आता माझा लुक बघा नंतर तुम्हाला. तर मित्रांनो तुमचा भाऊ रेडी झालाय आणि तुम्ही आता लुक बघा माझा. तर मित्रांनो आपल्या गावातला ग्रुप आलाय महाकाल ग्रुप, हे बघा. आणि आपले ब्लॉगर पण आहेत येतात. ब्लॉग केलाय का नाही?
हे आज आपल्या म्हणजे सूरज करून नवरदेव आहे आणि नवरीचं नाव काय?
अपर्णा.
अपर्णा आणि आपल्या अविनाश भगत, अतिश भगत आणि आपले संदेश भोईर, योगेश भोईर यांनी आमंत्रण केलंय. आम्ही महाकाल ग्रुपला तर आम्ही सहसा आलोय.
महाकाल ग्रुपला.
असं काही नाही, म्हणजे आम्हाला पत्रिका वगैरे पण भेटली आमच्या घरी, तरी आम्ही आलो, हल्दीसाठी आलोय. चला.
चला तर आता जाऊया पटकन तिकडे आपण पार्टीला, आणि तिथं पहिले आपण भेटूया म्हणजे नवरदेवला, आणि नंतर आपण जाऊया पार्टीला.
पार्टीला पार्टीला भेटू.
तर मित्रांनो मांडवात आलोय. बघा मांडव.
तर मित्रांनो, आम्ही बसलो थंडा प्यायला. थंडा प्यायला मी दाखवत नाही, तुम्हाला माहिती आहे ब्लॉगमध्ये. आणि आता आपण चाललो नाचायला. सर्व महाकाल ग्रुप आहे आणि मी स्वतः आणि आशू पण आहे. चला तर आता नाचायला भेटूया आपण. तर मित्रांनो, पनवेलचे चांगा मामा भेटलेत. आपले डेली ब्लॉग बघताना असं बोलतात ते. बघतात ना डेली ब्लॉग?
हो, बघतो. खूप छान असतात ब्लॉग.
हा का? आहे ना?
साहिल, खूप छान असतात ब्लॉग.
चालेल, चला नंतर भेटू आपण.
Okay okay.
तर मित्रांनो, आपण फायनली अपर्णाच्या मंडपात पोहोचलोय. 11:30 वाजलेत. त्याला आता हल्दी चालू झालंय. हे बघा.
तुझ्यासाठी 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 आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात खरंच कान्हा, तुझ्यासाठी आले वनात.
आमच्या रोहिणाकीचा लुक बघू शकता तुम्ही. बाबा बाबा बाबा. आणि आपली नवारी बघू शकता, अपर्णा दीदी. देवदासचे पैसे निघले, देवदास. देवदासचे पैसे निघले काहीच. आपले भाऊ लोक पण नाचतात. ए बाई, डीजेवाले तिथे नाही, डीजेवाले तिथे नाही, नको इथे म्हणू. ए डीजेवाले तिथे नाही. ऐके बहुत म्युझिक हार्ड आहे. आपली दर्शू आता पण आहे इकडे, दर्शू आत्या आपली.
पोपट बोले तशी वागती नवरी डोले गो.
DJ Sangam Remix.
आपण आलोय नवरीच्या मांडवात नाचून, आता चाललो नवऱ्याच्या मांडवात दोन्ही. तर देवदास सांगेल तुम्हाला पुढची गोष्ट. आपण नाचणार कसे आहेत, काय कसे आहेत?
काहीच भरपूर एन्जॉय केले आम्ही नवरीच्या मांडवात. आता चाललोय नवऱ्याच्या मांडवात, फुल एन्जॉय करू गाईज. मी तर फक्त ब्रँडचे ब्लॉग करतो गाईज. तर सर्व पोरं.
चला तर नवऱ्याच्या मांडवात भेटू. चला नवऱ्याच्या मांडवात हे बघा. तर आता नाचूया. इथं बँड आहे आणि बँडची खूप मजा येते.
काही जावई आलेला आहे पनवेलचा, पनवेलचा जावई आलेला आहे इकडं. बघा शकता.
कमाल है, खूबसूरत है।
तर मित्रांनो, मी सकाळी 10 वाजता आलो आहे आणि झोपलेलो मी. आता उठलो 2-2:30 वाजता उठलो मी. आणि आता ब्लॉग मी इथे एंड करतो. एंड नव्हता केलं तिकडं. चला तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. तोपर्यंत बाय बाय गाईज.